बघितलं तर 39-52, 39-52. या वेळेस जागेवरून जागेवरून, वा भाई वा, कमालीचा फटका, 6 धावा षटकार.
उपला शॉट, उपला शॉट, उपला shot. उपला shot.
Thank you DJ, thank you, thank you. षटकाराच्या मदतीने 24 धावा, 24 धावा जर बघितलं तरी ते स्कोर कार्डवर आहे. एक गडी बाद. कडक फटका होता बबलू दाभाडीच्या बॅटमॅनना. यावेळेस त्याच दिशेत फटका खेळलाय. क्षेत्ररक्षक जर बघितलं तर चेंडूच्या मागे मागे. Thank you DJ, thank you, thank you. Bablu Dabhadi हे नाव जेव्हा तुम्ही ऐकता ना तेव्हाच नावातूनच कळतं की हा मारत कमी असेल आणि घसडत जादा असेल. त्याच प्रकारची फटकेबाजी देखील होतीये. अतिशय म्हणतात ना की दिल पे वार करने वाले शॉट्स, तशा प्रकारची जर बघितलं तर फटकेबाजी करताना रोहन भैया कांजुने पाटील सकाळपासून जर बघितलं तर मैदानाच्या आतमध्ये उपस्थित आहे. त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक देखील आहेत, आयोजक देखील आहेत. आणि इथं जर बघितलं तर आकाश राजपूत कडनं झेल देखील सुटतोय. धाव स्वरूपी नक्कीच जर बघितलं तर एक रन इथे मिळते. एक रनच्या मदतीने जर बघितलं तर रन संख्या जाईल 29 वर. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. 2 षटकांच्या समाप्तीवर 29 रन, एक गडी बाद. 36 गेंदे 41 की जरूरत, 36 गेंदे 41 की जरूरत. Thank you DJ, thank you DJ. आणि अंपायर प्रदीप शेलार यांच्यासाठी ते एक बक्षीस आलंय रणजित मामा यांच्याकडनं. जर ते आज दिवसाच्या शेवटच्या सामन्यापर्यंत अंपायरिंग करतात आहे तर शेवटचा सामना झाल्यानंतर जे बक्षीस वितरण होईल तिथे त्यांना किती मामा 501 रुपयांचं बक्षीस देण्यात येईल. 501 रुपयांचा शेवटच्या सामन्यापर्यंत. आणि नक्कीच हे चांगलं पारितोषिक लावलेले, फार सहकार्य करतात या स्पर्धेला. आणि मामांचं म्हणणं आहे की संध्याकाळपर्यंत सहकार्य करा, तुम्हाला देखील पारितोषिक देऊन इथे सन्मानित करण्यात येईल. चला इथे जर बघितलं ओ, यावेळेस चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न, माग थोडीशी चूक होतीये. चेंडू ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पार. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. किती रन आमचे अंपायर आम्हाला तिथे कळवतील. एक सेकंड, एक सेकंड. तिथे पंच आम्हाला कळवतील काय डिसिजन आहे ते. बघा, जे पंच आहेत तेच अंतिम राहील डिसिजन तिथे. तत्पूर्वी जर बघितलं तर पंचच डिसिजन देतील, रेफरल कोणतंच नाहीये. पंच देखील आपल्या मैदानाच्या आतमध्ये निर्णय कळवतील ते काय आहे ते. ठीक आहे, चला. ओके, चला, क्षेत्ररक्षण लावून घ्या टीम हॅन्सी फायटर्स, क्षेत्ररक्षण लावून घ्या, वेळ जास्त घेऊ नका. चला, आमचे पंच आम्हाला कळवतील काय निर्णय आहे तो. एक सेकंड, कळवा कळवा काय. 2 रन, 2 एक. चला, बॉल आहे का? ठीक आहे, चला डॉट बॉल इथे डिक्लेअर करण्यात आलेल्या पंचाकडनं, तर निर्धाव चेंडू राहील. वळूयात सामन्याकडे. Dot dot. चला रिजवान सय्यद गोलंदाजी मार्कवर, पहिला चेंडू डॉट. इथे जर बघितलं तर हलक्या हाताने खेळायचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक जर बघितलं तर चेंडूवर पोहोचेल तोपर्यंत जर बघितलं तर एक धाव तिथे पळून काढली. एक धावेच्या मदतीने जर बघितलं तर 30 धावा स्कोर कार्डवर लागतात आहे. 30 रन एक गडी बाद सध्याच्या घडीला. आणि त्यांच्यासोबत जर बघितलं तर संघाचे संघ मालक अंदाजी करताना आपल्याला बघायला मिळतात आहे. 34-40 समीकरण आहे. खोलवर टप्प्याचा राखलेला चेंडू समोरच्या दिशेने कडक प्रहार. Thank you DJ, thank you. चौकाराच्या मदतीने जर बघितलं तर आता रन संख्या जाईल 33 या आकड्यावर. 33 runs on the board for the loss of 1 wicket. 34 धावा एक गडी बाद. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डीप मिड विकेटला चेंडू ट्रॅव्हल करेल, क्षेत्ररक्षक आहे, चेंडूला अडवेल तोपर्यंत एक धाव फक्त आणि फक्त मिळते. एक धावेच्या मदतीने 35 धावा स्कोर कार्डवर, 35 ऑन the board. यावेळेस स्लॉट मध्ये होता, भिरकावण्याचा प्रयत्न, मागे अबू सरफरोश आहे, सुंदर झेल, फलंदाज बाद.
You got me thinking, you got me thinking.
Thank you DJ, thank you. Sonu Pimple यांना मात्र इथे परतावं लागतं पवेलियनच्या दिशेने. चांगला झेल टिपला तिथे आणि फलंदाज जर बघितलं तर Sonu Pimple way back to pavilion. फलंदाज बाद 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 बाद. चला अबू सरफरोश यांची.